कंट्रोलच एकंदरीत ट्रम्पच्या हातामध्ये होत असं त्या ठिकाणी दिसते तुम्ही किती दिवस लढायचे किती तास लढायचे याच सुद्धा ट्रम्पने ठरवलं आणि त्यांनीच त्याचा पूर्ण विराम केला अशी असणारी परिस्थिती आहे भारताच्या पंतप्रधानाकडे ही आपलं आयुष्य देशाला अर्पण केलं झाली त्याच्यामध्ये काही जण आहे मुंबई सारख्या शहरामध्ये घाटकोपर रमाबाई नगर नगर या ठिकाणी राहणारे मुरली नाईक हे अगदी वीर म्हणून होते त्यांना लाईट इन्फंट्री रेजिमेंट जे होत त्या लाईट इन्फंट्री मध्ये त्या ठिकाणी अडॉप्ट करण्यात आलं होत त्यांचा जो स्पॉट होता त्या मेजरली डिफाईन असं केलेलं आहे लोकॅलिटी पाचशे सात मोटार पोझिशन अशा मध्ये त्यांना असताना तिथे नेमण्यात आलं होतं बघली नाही ऑपरेटर म्हणून होते आणि त्या ऑपरेटर म्हणून असताना त्यांना गती प्राप्त झाली अशी परिस्थिती आहे या पूर्ण कायद्यामध्ये वीर गतींना मार्कर झाले तर त्यांचं नेमकं काय करायचं याच्या संदर्भात कुठेही उल्लेख नाही आणि म्हणून जे बेनिफिट्स मार्कर यांना मिळतात

सोल्जरला ज्या बेनिफिट, बेनिफिट या सुद्धा त्या ठिकाणी लागू होतात त्यांना बिरगती प्राप्त झाली तर आपल्या पुढे असणार महाराष्ट्र शासनाचा असणार असणार हे केलेलं आहे की त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेला आहे वरती कुठल्याही पद्धतीने असताना त्याला वीरगती प्राप्त झाली तर त्याला मदत मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे पण पर दुर्दैवाने केंद्र शासन हे के जे सिंदूर सिंदूर बद्दलचा असणार कॅपिटलाइज करायला निघालेलं आहे आणि महाराष्ट्राचं सरकार हे कुठल्याही पद्धतीने असताना त्यांना कॉम्पन्सेशन द्यायला तयार नाही मुख्यमंत्री वेल मगित है सन्दर्भ एक दून दिवस वेल अस मीठिक गलतोर्भतः निर्णय ले भाग है केन्द्र शासन कि महाराष्ट्र शासन या दोगा ही सन्दर्भ भूमिका जर घ नहीं तो आम हाईकोर्टा दरवाजे ठोठावेशिवा अभी परिस्थिति है ही जी वीर गती ज्यांना प्राप्त झाली त्याच्या पाठिंबाची एक भावना होती की त्याला कुठेही हे वाटता कामा कि माझ्या कुटुंबाच कोणीही विचार करणार नाही किंवा माझ्या कुटुंबाच काय होईल याचा कुठेही त्याच्या मनामध्ये लवलेश येऊ दे म्हणून किमान ज्याला वीर प्राप्त झालेली आहे त्याला शासनाकडून एक कोटीच त्याच्या कुटुंबाला अनुदान त्या ठिकाणी दिलं जात जो सैन्यामध्ये गेलेला आहे त्याच मनोबल टिकवण्यासाठी त्या सोल्जरची कुटुंबाची जबाबदारी ही सरकारची जबाबदारी आहे आणि या सरकारच्या जबाबदारी पाठीमागे त्यांनी असणारा ज्यांना वीर गती प्राप्त झाली आहे त्यांना त्यांच्या कुटुंबियाला एक एक कोटीची मदत देण्याची योजना त्या ठिकाणी लाभलेली आहे परंतु पंजाबमधला असणारा अग्निवीर असेल किंवा मुंबईमधला असणारा मुरली नाईक तो खऱ्या अर्थाने कर्नाटकातला आहे त्याचे आई वडील मुंबईमध्ये मी म्हटल्याप्रमाणे रमाबाई नगर भागामध्ये त्या ठिकाणी राहतात तेव्हा महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे की त्यांचं कुटुंबाचं पुनर्वसन करणं ही महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे ती महाराष्ट्र शासनाने उचलावी असं मी आवाहन या ठिकाणी करतोय जे जे जनतेमधन आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहावं मेसेजेस पाठवावेत की ज्या ज्या सोल्जरला वीरगती प्राप्त झालेली आहे मग तो अग्निवीर मध्ये अग्निवीर ह्या नावाने असेल बीएसएफ या नावाने असेल इंडो टिबेटियन फोर्स ह्या नावाने असेल किंवा इतर कुठल्याही नावाने असेल अग्निवीर ह्या नावाने असेल या सगळ्यांना कुठल्याही कारवाईमध्ये वीरगती प्राप्त झाली तर त्यांना ही योजना लागली पाहिजे लागू केली पाहिजे तरच मनोबल हे कायम राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय नाही तर या लढाईमध्ये पाकिस्तानचे असणारे अनेक सैनिक हे रिजिग्नेशन देऊन गेले ती परिस्थिती भारतावरती येऊन ते आणि म्हणून त्याला मदत केली पाहिजे आपण आता विचार मुंबई घाटकोपर रमाबाई नगर के मुरली नायक जो आहे अपनी भी मैं रिक्रूट किए गए थे तीन साल अग्निवीर करके रहे उनको ट्रेनिंग मिली और पलामा के बाद की जो लड़ाई हुई उसमें उनकी पोजीशन जो है 507 मोटर पोजीशन लोकेलिटी डिफेंड करने की उन पर जिम्मेदारी थी वो जिम्मेदारी निभाते समय उनको वीर गति प्राप्त हुई और इस वीर गति प्राप्त हुए अग्निवीर को शासन की ओर से कोई मदद नहीं मिलती ऐसी एक परिस्थिति है एक तरफ जो जिया निकला हुआ है वो जिया ये कहता है कि किसी भी लड़ाई में जो व्यक्ति है उसको ये गति प्राप्त होती है तो उसके परिवार को शासन की ओर से एक करोड़ की मदद की जाती है लेकिन मुरली नायक इनके परिवार को जो है वो आज तक ना मदद मिली ना सरकार ने उनको पूछा महाराष्ट्र शासन और केंद्र शासन दोनों से हम विनती करते हैं कि आपको अगर सैनिकों का मनोबल जो है बरकरार रखना है तो उसको ये आश्वासित होना चाहिए कि उसकी परिवार की जो है वो देखभाल की जाएगी और इसी उद्देश्य से ये योजना ले आए थे मैं मानता कि युद्ध के वक्त पाकिस्तान के काफी बड़े सैनिक जो है रिजिग्नेशन लेके गए तो उनको डर लग डर था कि अगर हम लोग वीर गति प्राप्त हुए तो हमारे परिवार को कोई देखेगा नहीं तो मेरे ख्याल से भारत में तो ये परिस्थिति ना हो इसलिए सरकार ने पंजाब में जो एक वीर गति अग्निवीर को वीर गति प्राप्त हुई है और महाराष्ट्र में मुरली नायक को जो वीर गति प्राप्त हुई है उनको परिवार की जिम्मेदारी जो है केंद्र शासन और महाराष्ट्र शासन दोनों उठाए ऐसे हम लोग उनसे विनती करते हैं अगर शासन ये जिम्मेदारी उठाती नहीं है तो हम लोग कोर्ट का दरवाज़ा जो है वो खटखटाएंगे और मुरली नायक को के माध्यम से जितने भी वीरगर वीर जो है जिनको वीर गति प्राप्त हुई है उनको मदद करने की कोशिश करें क्या इसको लेकर आपकी मुख्यमंत्री से कुछ बातचीत हुई है मैंने मुख्यमंत्री से वक्त मांगा है मैं उम्मीद करता हूँ कि ये दो दिन में मुख्यमंत्री वक्त देंगे और इस पर बातचीत होगी जहाँ तक हमारी बात मुख्यमंत्री तक पहुँचाने की बात जो है उसका न्योता हमने भेज दिया है मराठीमध्ये सांगतोय मग आपण सर प्रश्न हाच उपस्थित होतोय की अग्निवीर संदर्भात तुम्ही वारंवार प्रश्न उपस्थित केला होता राहुल गांधीने उपस्थित केला होता सरकारने कुठेतरी रेटून यांचा प्रश्न उपस्थित आल्यानंतर सुद्धा मदत मिळत नाहीये सगळं हे फेल ठरतय ते मी एक म्हणणार आहे त्याच्यामध्ये की या दरम्यान मला वाटतं काही रिटायर्ड मिलिटरीच्या लोकांनी जे वक्तव्य केलं होतं हे मला वाटतं अत्यंत महत्वाचं आहे की अग्निवीर ही स्कीम आणल्यामुळे दोन लाख सैनिक रेग्युलर जे झाले पाहिजे होते ते त्या ठिकाणी झालेले नाही तशी असणारी परिस्थिती आहे चार वर्षानंतर याच रग्नि अग्निवीरला ऑप्शन असत की त्यांनी पुढे कंटिन्यू करायचं कि न करायचं पण ते त्याच कंटिन्यू करणं किंवा न करणं कि त्याच्या चार वर्षाच्या आउटपुट वरती आहे अशी असणारी परिस्थिती आहे दुर्दैव मी असं मानतोय की पहिल्या वर्षी जी आर्बीवेअरला ट्रेनिंग दिल्या जाते आणि रेग्युलर रिक्रूट केलेल्या सोल्जरला जी ट्रेनिंग दिल्या जाते त्याच्यामध्ये फार मोठा अंतर आहे तो जर कोपात झाला तर मग त्याला एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग त्या ठिकाणी दिल्या जाते तशी मुलगी नाईकची आहे की त्याला ऑपरेटर म्हणून असणारा त्या ठिकाणी करण्यात आलं होतं म्हणजे हा ऑपरेटर म्हणजे असणारा मशीन गन ऑपरेटर आहे त्या ठिकाणी ऍक्च्युअल आ... वॉर झोन मध्ये आहे आणि आमने सामने असताना त्यांचा सामना झालेला आहे तर असे असणारे जे अग्निवीर जे आहेत त्यांचा शासनाने मान सन्मान राखला पाहिजे एवढीच आमची मागणी दुसरं याच्यामध्ये जे आहे ते म्हणजे पार्लमेंटनी केलेला कायदा आर्मी इंडियन आर्मीच्या संदर्भात कि सरकारला त्या कायद्यामधन अधिकार देतात कि त्यांना अजून टेरिटोरियल आर्मी उभ्या करायच्या असतील ते वेगवेगळ्या नावाने होतात म्हणजे इंडो टिबिटियन आर्मी आहे गोरखा आर्मी आहे त्याच्यानंतर असणारा बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस आहेत त्याच्यानंतर असणारा बीएसएफ आहेत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्यांच्या असणार उभं करण्याचा अधिकार दिलेला आहे पण त्यांच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की भेदभाव करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला नाही किंवा इथे भेदभाव झालेला आहे असं त्या ठिकाणी मानतोय मुरली नाही हा सुद्धा नऊ तारखेला वाढलेला आहे ज्या युद्ध चाललेला आहे त्या दिवशीच तो वाढलेला आहे आणि तो काश्मीरच्या बॉर्डरवरती त्या ठिकाणी आहे ज्या गावांवरती शेलिंग होत होता त्या गावांना प्रोटेक्शन देणं आणि शेलिंग करणं ही त्याच्याकडची असणारी जी जबाबदारी होती त्या जबाबदारीमध्ये त्याला वीरगती प्राप्त झालेली आहे त्याच्यामुळे त्याला वेगळं ट्रीट करता येत नाही आम्ही हे शासनाला त्या ठिकाणी पटवून देण्याचा आमचा मार्ग आहे जे काय भारत पाकिस्तान युद्ध सदृश्य प्रसुद्धा झाले किंवा झालं जेव्हा अनेकांनी प्रश्न उपस्थित केला होता काँग्रेसचे नानापटल सर म्हटलं तर काही कम्प्युटरवर प्रकारचं वॉर होतं मी ते सगळ्यात पहिलं होतं त्याच्यामधून सांगायला की असाऱ्या हे या युद्धाचं जे आहे आर्मी वरती तुम्ही सोडलं तेव्हा आर्मी वरती सोडल्यानंतर पंतप्रधान मध्ये का घुसले विथड्रॉ करायचं की न करायचं थांबायचं की न थांबवायचं हे तुम्ही मिलिटरीला का डिसाइड करून दिलं नाही एक तर सुरुवात करायला तयार नव्हता पंतप्रधान हा मित्रा बाबूबाई आहे हे आता क्लिअर झालेले आहे त्याच्यामध्ये मी एका मिलिट्रीला सुरुवात करायला गेल्यानंतर एंड करायची असेल तर मिलिट्री एंड करेल ना तुम्ही कशाला मध्ये हस्तक्षेप करता है। सर, पाकिस्तान की तर, तरफ से जो जो उनके सेना आर्मी ची बघत हो उनका बयान आता की हमारे पे अटॅक हुआ का नुकसान हुआ और अगर ये अलग समय युद्ध नहीं रुकता तो पाकिस्तान का बहुत नुकसान होता और कुछ उसी तरह का, जो है, जो प्रवक्ता बीजेपी जो, जो युद्ध हुआ था वो मतलब बच्चे के जो कंप्यूटर जो वीडियो गेम है कुछ इस तरह का उससे तुलना कर रहे हैं देखिए ऐसा है कि इस युद्ध में जो है वो एयरफोर्स ने पूरा कंट्रोल कर लिया था दो तीन दिन के अंदर सवाल यह है उसमें के पाकिस्तान के पास सात दिन के ऊपर लड़ने के कोई बेपंदरी नहीं थी ना उनकी हैसियत थी 1971 रिपीट करने का आपको मौका आया था बांग्लादेश पाकिस्तान से अलग हुआ एक नया देश हुआ पिछले 25 सालों से ये आतंकवादी हमले जो है वो भारत पर होते रहे और इसका नेक्सेस जो है वो टेररिस्ट कैंप नहीं है ये नेक्सेस जो है वो पाकिस्तान आर्मी के है और आईएसआई से है मौका मिला था कि आपको कि पाकिस्तान की अहमियत ही खत्म कर दे रहेगी बास तो कहां से बजेगी बासरी यह मौका था यह मौका आपने क्यों गवा दिया इसका जवाब जो है प्राइम मिनिस्टर ने देना चाहिए और बीजेपी वालों ने देना चाहिए कि आपने मौका क्यों गवा दिया सर कांग्रेस अटैक यहाँ पर होता है तो अमेरिका नहीं आती है यहाँ पर आपको बचाने के लिए यहाँ के ही सिपाही आप लोगों को बचाते हैं तो सिपाहियों को जब मौका मिला था पूरा तहस नहस करने का और 1971 रिपीट करने का तो आपने क्यों मौका गवा दिया सर कांग्रेस के नेता नाना पटोले वो लगातार तो तो सवाल उठा रहे हैं कि ऑपरेशन सिंधु तो कुछ नहीं था बल्कि बस, बस वीडियो गेम था ऐसा है उससे पहले हम लोग ने इसको शुरुआत किया नाना बहुत पीछे से अभी शुरुआत कर रहा है जब सबने अपने असलाह जो है बाहर निकालने के बाद अब कोई कार्रवाई अपने पे नहीं होगी तब वो अपने असलहर निकाल रहा है ऐसी परिस्थिति है करना है अटैक तो पहले दिन करो जैसे हम लोग कर रहे हैं पहले पूछना है तो पहले पूछो आज भी राहुल गांधी कोर्ट में जाने के लिए तैयार नहीं है इलेक्शन कमीशन के खिलाफ खाली आप लोगों के माध्यम से लोगों को बहला रहा है दूसरा और कोई नहीं है तो मतलब जिस तरीके से राहुल गांधी प्रश्न उपस्थित करते हैं कि ईवीएम का घोटाला हुआ है तो आप इसे मानते हैं सही की नहीं सवाल ऐसा है, है कि पब्लिक एंटरटेन के लिए बहुत अच्छी बात है लेकिन हकीकत के लिए बहुत बेकार बात है जहां लड़ना है वहां आपने लड़ना चाहिए और मामलों को अगर लेके ले आपको लड़ना है तो आपको कोर्ट में रखना तो सर पैंगाम पे जिसे देखा कई लोग उसमें मारे गए वही अगर देखा जाए देख तो जिस तरीके से अहमदाबाद में हादसा हुआ है फ्लाइट क्रैश हुई है किससे देखते सर क्योंकि 200 लोग से ज्यादा लोग उसमें मरे हुए हैं 275 275 के करीब आंकड़ा है आ, आप लोगों ने मेरे ख्याल से बीजेपी के व्यवहार के नेता हैं मंत्री थे पहले एविएशन मिनिस्टर थे वो भी खुद भी पायलट है रूडी राजू कब होगी यस राजू बता अब बराबर है उनकी अगर इंटरव्यू अगर आपने देखा होगा बहुत सारी बातें कहते रहे कि इसमें हादसा ही नहीं हो सकता उनका इशारा और किसी और था आपके हिसाब से पूरा क्रैश हुआ उनकी बयान से मैं कह रहा हूं कि वो इशारा कर रहे हैं कि ये में हो ही नहीं सकता है। एक समय में दोनों इंजन साथ में फेल हो ही नहीं सकती उनका ऐसी उसकी टेक्नोलॉजी है वो ही बता रहे थे मैं उम्मीद कर रहा हूं कि कुछ दिनों में जो है वो और खुल के आएंगे और बताएंगे हमको कि उससे क्या उनकी इस इंटरव्यू का अर्थ क्या सर जानकारों द्वारा एक ही आरोप लगता है कि मेरे इंडिया सरकार के पास थी तो लोगों ने कि कहा कि इसे सरकार जो है मतलब में उससे गिनती हो गई थी तो जब सरकार ने उसे काटा को दिया तो उस समय जो ए, ए, इसका जो सेफ्टी का जो रखरखाव था वो इंडियन इंजीनियर के पास था और बाद में इसे लग रहा है कि जो तुर्की के है, उनके पास दे दिया गया और, और, और इसमें इसमें और एक बात ये भी आ रही है कि इसके अंदर जो पहले से ही विश्व के मामले उठ रहे हैं कि जो इसके अंदर जो पार्ट्स है उसको लेकर पहले भी काफी आवाज उठते रहे इसके पार्ट्स को लेकर तो इसका कैसे देखते हैं देखिए कि मैंने नूरी प्रताप की जो मुलाकात है ई पायलट हिमसेक मैं जानता हूँ क्योंकि वो हमारे साथ में लोकसभा में थे जो पायलट हिंसेक अभी भी फ्लाई करते हैं मेरे ख्याल से उनका जो तो बयान है और हिंदू में एक आर्टिकल आया है ऐसी भाई कैप्टन का मेरे ख्याल से दोनों को अगर हम लोग पढ़ेंगे तो दिस इज नॉन क्रैशेबल अफवाह आया तो आफ, था कि आ, प, आ, अमेरिका में जो है पाक पाकिस्तान का जो आर्मी के, के, के प्रमुख है मुजिर उनको मतलब अमेरिका ने बुलाया है कांग्रेस ने ऐसे सब जगह मतलब अफवाह फैलाकर कहीं ना कहीं खुद निशाना साधा था लेकिन बाद में मालूम पड़ा कि अमेरिका ने कहा कि हमने इनको नहीं बुलाया तो इसे आप कैसे देखते देखिए अमेरिका को बदनाम करने के लिए कांग्रेस वालों ने एक चाल चली एक तरीके एक तरीके से कहिए कि मोदी पर दबाव डाल के जो एक मौका आया था उसको जो गवा दिया दूसरे तरीके से वो उनको बदनाम कर रही और कुछ देख रहा हूँ

ब्रिटिश पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट का एक लेटर आता है कलेक्टर को कि ये जो पुल है इसकी लाइफ खत्म हो चुकी है हम इसकी जिम्मेदारी नहीं लेते और ये लेटर आया था में तो उनके पास अपने पुलों की ऑडिट है लेकिन अपने यहां अपने पुलों की ऑडिट नहीं है

आपल्यापेक्षा आपण मी असं म्हणेन की आपल्यावरती अजून ब्रिटिश राज करते असं मी त्या ठिकाणी म्हणाल अकोल्यामधला असणारा गांधीग्रामचा जो ब्रिज आहे तर त्याच्या लाईफ गॅरंटी संपल्यानंतर इंग्लंडच्या पीडब्ल्यू डीचं पत्र आलं होतं की लाईफ संपलेलं आहे आणि यापुढे आमची ज्या कंपनीने घेतलं होतं त्या कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी राहणार नाही अशी परिस्थिती त्या माझ्या मायांदाजानं नव्वद वर्ष झाली असतील अशी परिस्थिती आहे हे त्यांच्याकडे ऑडिट रिपोर्ट आपल्या पुलांचे अजून आहेत आप अशी परिस्थिती आहे पण आपण आपल्याच पुलांचं ऑडिट केलेलं नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्या पुलांची कंडिशन काही आहे ही, ही आपल्याला माहीत नाही आणि म्हणून असणार ते पुलांची कंडिशन माहीत नसल्यामुळे पाऊस जोरात पडला अधिक पडला माती त्याच्यातली वाहून गेल्यानंतर काय परिणाम होणार ह्याची आपल्याकडे जाणीव नसल्यामुळे असे आक्षेप होतात आहे किंवा पहिल्यांदा शासनाने सगळ्या मुलांची ऑडिट केली पाहिजे अशी सर दुर्घटना झाली यावरती अनेक प्रश्न उपस्थित केले जातात तसं विचार मी असं म्हणेन त्याच्यामध्ये कि चे असणारे एक नेते आहेत रूढी प्रताप म्हणून त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की या आहे याच्यामध्ये बिघाड होऊ शकत नाही सायमिलटेनियसली बिघाड होऊ शकत नाही याच्यामध्ये सिस्टम अशा आहेत की ज्याच्यामध्ये ताबडतोब जाणीव होते अशी परिस्थिती आहे आणि तेव्हा त्यांनी इतर गोष्टींच्या बाबतीत त्यांनी असायला इशारा केला अशी परिस्थिती आहे मी असायला मानतो की त्यांच्या मुला पहिली मुलाखत आहे दुसऱ्या मुलाखतीमध्ये त्यांचा इशारा कुठल्या दिशेने होता याच्याबद्दल त्यांनी स्पष्ट केलं तर सामान्य जनतेला आणि आमच्यासारख्यालाही कळेल हे विमानामध्ये काय बिघडणार काप्पा म्हणून एन्डिगेशन कोणाकडेच नाही अजून काही सर मालवण मधल्या राजकोट इथल्या जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यात आलेला आहे त्याचा देखील संजय देखील याच विषयावर बोलतात की आता देखील भ्रष्टाचार झालाय आणि किती भ्रष्टाचार झालाय तो समोर गरजेचं आणावा

त्या कॉन्ट्रॅक्टरवरती असाली कारवाई झाली पाहिजे निकूश दर्जाचे रस्ते असेल वॉटशॉप झाले असतील किंवा रस्त्यावरचा डांबर व्हायला असेल तर त्यांनी डांबर वापरलाच नाही त्यांनी जळालेला ऑइल वापरलेला आहे त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई झाली तर खऱ्या अर्थाने करप्शन थांबेल असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का मग कॉन्ट्रॅक्टर टक्केवारी द्यायला तयार होणार नाही よくわかります。